छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या उमेदवारीवरून तिढा हा कायम आहे. अद्याप देखील उमेदवार घोषित झालेला नाही. बघूया संजय शिरसाट यावरती नेमकं काय म्हणाले या विशेष व्हिडिओतून.
माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावर जी प्रचंड अशी जाहीर सभा घेतली, त्या सभेमध्ये अनेक विषयाशी चर्चा किंवा संवाद त्यांनी जनतेशी साधला, परंतु अत्यंत महत्त्वाची घोषणा त्या मेळाव्यामध्ये त्यांनी केली. या लोकसभेला त्यांनी महायुतीला जो पाठिंबा दिला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. गेल्याच आठवड्यात त्यांना मी भेटायला जेव्हा गेलो होतो त्यावेळेला त्यांनी या सर्व राजकारणावर सुद्धा आमच्याशी चांगल्या गप्पा मारल्या होत्या आणि मनोमन आम्हा सर्वांनाच वाटत होतं की राजसाहेबांनी युतीमध्ये यावं. त्यांच्या या घोषणेचं महाराष्ट्रातील सर्व जनतेने स्वागत केलेलं आहे. महायुतीने जो पंचेचाळीस प्लसचा जो काही घोषणा केली होती, परंतु काही मताची विभागणी होऊन पंचेचाळीस पर्यंत जाऊ का नाही ही जी शंका होती ती काल राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यामुळे दूर झालेली आहे. एक खंबीर नेता महायुतीला भेटला आहे. कालची जर त्यांची सभा जर पाहिली तर गेले अठरा वर्ष एक हाती पक्ष चालवणारा नेता आणि त्याच्या सभेला असलेली गर्दी पाहून आघाडीच्या नेत्यांच्या पोटात पोटशूळ उठलाय आणि त्याबद्दल त्यांनी काही जी काही बकबक करायची सुरुवात केली त्या त्यांचा भीतीपोटी केलेली त्यांनी हे एक वक्तव्य आहे. परंतु काल महाआघाडीच्या प्रेसमध्ये जी प्रेस शिवालयात झाली, जे शिवसेनेचं कार्यालय आहे त्यामध्ये झाली आणि त्यामध्ये उठाबा गटाच्या नेत्यांनी ज्या पद्धतीनं मोदी साहेबांबरोबर गेलेली शिवसेना हा चायनीज माल आहे म्हणून ज्याचा उल्लेख केला, मला त्यांची कीव करावीशी वाटते. ज्या शिवसैनिकांनी चाळीस ते पन्नास वर्ष शिवसेना प्रमुखाबरोबर घालवली, ज्यांनी पक्ष वाढण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांना आज तुम्ही चायनीज माल म्हणले, हा शिवसैनिकांचा अपमान त्यांनी आज काल केलेला आहे. शिवालयात कशाला बैठक घ्यायची, शिवालयात कशाला प्रेस घ्यायची, त्यांनी मातोश्रीवर घेतली पाहिजे होती.
ज्या शिवसेना प्रमुखांनी या काँग्रेसला राष्ट्रवादीला दार दरवाजात उभं केलं नाही त्यांना घेऊन त्यांनी आज त्यांच्या पक्ष कार्यालयात बैठक घेतली. उद्या हे मातोश्रीबरोबर सुद्धा यांच्याबरोबर प्रेस घ्यायला कमी करणार नाही. ज्या शिवसेना प्रमुखांनी हयातभर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना शिवसेना प्रमुखाला काय यातना होत असेल याची कल्पना जरी केली तरी आज महाराष्ट्रातला शिवसैनिक कालच्या प्रेसमुळं दुखी झालेला आहे. आम्हाला चायनीज माल म्हणता आणि ज्यांनी शिवसेना प्रमुखाला त्रास दिला आहे त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, यामुळंच या उबाठा गटाचे हे हाल झालेले आहेत. त्यांना कुठंही थारा आता मिळत नाही.